बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि माजलगाव तालुक्याच्या धर्तीवर रेणुबाई देवी विद्यालय देवडी या शाळेचे आदर्श शिक्षक म्हणून माजलगाव तालुक्याच्या धर्तीवर ज्यांच्याकडे पाहिले जाते ते सन्माननीय आदर्श शिक्षक पंडितजी गुरुजी सर यांचा आज वाढदिवस. या येथील बहादर शिक्षकांनी आपल्या लाडक्या मुख्याध्यापकाचा मोठ्या प्रमाणामध्ये वाढदिवस केलेला असल्यामुळे साहेबांना न भूत न भविष्य अशा शुभेच्छाचा वर्षाव दिलेला असल्यामुळे एक आदर्श शिक्षक म्हणून बीड जिल्ह्यामध्ये पंडित सर यांची ख्याती आहे. सरांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना त्यांनी ज्ञानदानाचे पवित्र कार्य दिले ते या महाराष्ट्राचे सरकारी नोकरदार बनले आणि भविष्य देखील माझ्या सहकार्याच्या माध्यमातून आणि शाळेच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करून त्यांना त्या भारत देशाचे रक्षण करण्यासाठी आणि महाराष्ट्र राज्याचे सरकारी नोकरदार बनण्यासाठी ज्ञानदान करीत असून सरांचा आज वाढदिवस. सर, आपण अत्यंत शांत संयमी व पाण्यासारखा निखळ चेहरा म्हणून आदर्श शिक्षक म्हणून आपली ख्याती आहे आणि आपला आपला आज वाढदिवस, या वाढदिवसानिमित्त आपले सहकारी शिक्षकांनी आपला वाढदिवस साजरा केलेला असल्यामुळे आणि आता आपण काही दिवसामध्ये रिटायर होणार असून न भूत न भविष्य रेणुका देवी विद्यालयाच्या माध्यमातून आपला देखील सन्मान करण्यात येणार असल्यामुळे वाढदिवसाच्या शुभेच्छाच्या माध्यमातून आपण काय शुभेच्छा देऊ शकता?
आज सतत 31.5 वर्षे सेवा करून नेमका याच महिन्यामध्ये मी 28 वर्षे पूर्ण करून सेवानिवृत्त होत आहे. पण तत्पूर्वी या ठिकाणी खऱ्या अर्थानं मी एवढंच म्हणेन की ही संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय माजी आमदार मोहनरावजी सोळंके काका यांच्यामुळंच मी या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे आणि त्यांच्या योगदानामुळे मला ही संधी भेटली. प्रथम मी त्यांचं ऋण व्यक्त करू इच्छितो. त्याचबरोबर आज वाढदिवसानिमित्त सर्व माझे सहकारी आणि या ठिकाणी पत्रकार बंधू यांनी माझा सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचं खूप खूप ऋणी आहे. संस्थेचे अध्यक्ष, संस्थेचे सचिव आणि ह्या शार्दुलेश्वर परिवारातील सर्व सहकाऱ्यांचं मी ऋण व्यक्त करतो आणि आयुष्यभर ऋणामध्ये राहील, एवढंच मी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतो.
विद्यार्थ्यांना आम्ही ज्ञानदानाचे पवित्र कार्यक्रम त्यांनाच आम्ही दव्यात माणूस माझ्या या शिक्षण महर्षी मनुष्याने ज्यांच्याकडे पाहिजे.